मित्रांनो, Vlog with श्रीमध्ये मी श्रीकांत अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. वाजले दुपारचे 1 आणि आत्ता जस्ट मी दत्त मंदिर रोड वाकडला ड्रॉप केला. तर सकाळी आज आहे फ्रायडे आणि तारीख 16 जानेवारी 2026. तर आज सकाळी मी काही लवकर उठलोच नाही, 5 वाजता उठलो फार आणि सगळं आवरून वगैरे 6 वाजले. CNG भरता भरता 6:30 वाजले. मग थोडा वेळ म्हटलं मग आज तर काय व्यायाम पण नाही केला, म्हटलं बघू ट्रिप पडते का. तर एक अर्ध्या तासामध्येच म्हणजे 7 वाजता मला औंधमधून चर्नी रोड गिरगाव, मला वाटतं HN Reliance hospital गिरगावला तिथे ड्रॉप होता. तर जाताना अटल सेतूने गेलो आपण, काहीतरी 2.5-2.75 तासामध्ये पोहोचलो. म्हणजे 7:15 वाजता कस्टमर आले आणि 10 वाजून 10 मिनिटांनी आपण चर्नी रोडला ड्रॉप केलं कस्टमरला. त्यानंतर ड्रॉप करायच्या अगोदरच म्हणजे 2 मिनटं ड्रॉपला राहिले असतानाच आपल्याला परत रिटर्नची ट्रिप पडली पुण्याची वाकड. ती बुकिंग आपल्याला मिळाली मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनवरून. तर एक 1.5 किलोमीटरवरतीच पिकअप होता, तर तिथून कस्टमरला पिकअप केलं आणि आत्ता वाजलं 1, म्हणजे आपण 10:30 वाजता कस्टमरला पिकअप केलं, 2.5 तासामध्ये वाकडला ड्रॉप केलं. तर नियोजन परत असं आहे की एक राऊंड अजून मारायचा, पण आपल्याला वाट बघायची आहे 2:30 वाजेपर्यंतच. तर 2:30 वाजेपर्यंत जर आपल्याला ट्रिप रिटर्नची पडली तरी जाऊयात, नाहीतर घरी जाऊन दुपारी आज जिमला जाऊ आणि संध्याकाळी 5 नंतरनं परत लोकल चालू करू. तर बघू कसं काय नियोजन लागतंय, कारण तयारी तर 100% मनाची आहे की रिटर्न जायचं आहे म्हणून, पण ट्रिप पडण्यावरती डिपेंड आहे. तर 1 वाजेपर्यंत आज आपला चांगला बिझनेस झालेला आहे. तर अजून जर एक राऊंड झाला, म्हणजे काल मला मुंबईची ट्रिप पडली नव्हती, पण मी काल काम असं माझं छान झालं, म्हणजे एक आपली गाडीची सर्व्हिसिंग करायची होती, सर्व्हिसिंग पण होऊन गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक मला अशी रेंटलची ट्रिप मिळाली, 2 तासाची होती, 25 किलोमीटर इन्क्लूड, आणि काहीतरी 871 रुपयाने ती आपल्याला बुकिंग आली होती. 2 तासाची रिझर्वेशन औंधमधूनच होती. तर कस्टमरला पिकअप वगैरे केलं, त्यांचं काम फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती होतं. तिथं जाऊन एक पाऊण तास वगैरे बसलो मी आणि परत 1.5 किलोमीटर सोडलं. म्हणजे तसे तर आपल्याला 3 किलोमीटरचेच 800 मला काहीतरी 828 रुपये दाखवले होते, तेवढे दिले. प्लस कस्टमरने आपल्याला 100 रुपये टिप पण दिली, म्हणजे 3 किलोमीटरचे आपल्याला मिळाले 930 रुपये. परंतु कस्टमरसोबत एक मॅडम होत्या, तर ते बोलले की ह्यांना फक्त पिंपळे निलखमध्ये विशालनगरला ड्रॉप करा. तर ते एक माझे 6 किलोमीटर वाढले, म्हणजे टोटल 10 किलोमीटरचे आपल्याला भेटले काल 930 रुपये. आणि नंतर परत संध्याकाळी आपण लोकलमध्ये थोडंसं काम केलं, पण काल ओव्हरऑल माझी गाडी फिरली फक्त 56 किलोमीटर आणि जवळजवळ मी 56 किलोमीटरमध्ये 1800 रुपयाचा बिझनेस केला, म्हणजे परवडलं ते पण. 200-300चा CNG गेला तरी पण आपण जे प्रॉफिट आपल्याला राहिलं, म्हणजे काम जास्त नाही झालं पण खर्च पण जास्त नाही झाला, पण प्रॉफिट बऱ्यापैकी राहिलं. आणि मेन गोष्ट म्हणजे आपली सर्व्हिसिंग पण गाडीची झाली, त्याच्यामुळं आता काही टेन्शन नाही आहे. फक्त अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग बाकी, ती बघू आज कसं होतं त्याच्यावरती. जर आज ट्रिप 100% पडायला पाहिजे 2:30च्या आतमध्ये, 2:30च्या आतमध्ये पडली तरच जाणार आहे. थोडंसं लेट जर पडली तर मग विचार करावा लागेल, कारण लेट जर गेलो आपण तर लेट ड्रॉप होतो, तिकडनं यायला परत लेट पुण्यामध्ये ड्रॉप होतो आणि दुसऱ्या दिवसाची वाट लागते. त्याच्यामुळं टायमाला पण महत्त्व द्यावं लागते. आणि बघू कशा पद्धतीने आपल्याला ट्रिप पडते, कारण येताना तर मी CNG food मॉलला भरूनच आलो, म्हटलं जाताना परत टेन्शन नको. तर अपडेट देतो मी, तुम्हाला काय वाटतं सांगा, ट्रिप पडेल का नाही पडेल. आणि पडली तर मी तुम्हाला नक्कीच अपडेट देईन, आणि नाही जरी पडली तर मग संध्याकाळी आपण लोकलला करूयात. तर वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आपण 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत इंटरसिटीची वाट बघत होतो, परंतु इकडून काय आपल्याला ट्रिप भेटली नाही. त्याच्यामुळे मी आलो घरी, थोडा वेळ आराम केला आणि आता पीक आवर चालू झालेला आहे आपला, त्याच्यामुळं मी निघालेलो आहे लोकलमध्ये काम करण्यासाठी. 2-3 तासच काम करायचं, जास्त नाही, कारण 8-8:30 वाजता काम आहे जरा घरी, त्याच्यामुळे परत यायचं आहे. तर बघू एक 3 तासामध्ये कितीपर्यंत काम होते आपलं, कारण सकाळी तर आपण मुंबई करून आलो, त्याच्यामुळं काम बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. तर बघूयात कुठली कुठली ट्रिप भेटते संध्याकाळचं, कारण ट्रॅफिक खूप जाम होतं आणि त्याच्यामुळे वेळ खूप लागतोय बुकिंग कंप्लीट करण्यासाठी. बघू चांगल्या चांगल्या विदाऊट. आत्ता पडली मुंबईची ट्रिप, आता जाऊ शकत नाही कारण 3 तास दाखवतोय.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me. But they hate when you're successful 'cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things. And they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off. Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything.
तर मित्रांनो, आपला झालेला आहे माझगावमध्ये ड्रॉप.
जस्ट 7 वाजून 50 मिनिट झालेत, सॉरी, 7 वाजून 40 मिनिटच झालेत. आपण ज्यावेळेस ट्रिप घेतली, 5:15ला ट्रिप घेतलेली आणि ड्रॉप टाईम आपल्याला दाखवत होतं 7 वाजून 50 मिनिट, परंतु 15 मिनिट आपण लवकर पोहोचवले कस्टमरला आणि ड्रॉप करायच्या अगोदरच आपल्याला विमाननगरची पण बुकिंग मिळाली. तर जाऊयात कस्टमरला पिकअप करून, नंतर ना पुढचं काय असेल ते बोलतो मी, कारण ट्रिप कॅन्सल व्हायला नको. तर मित्रांनो, मगाशी तुमच्याशी बोलत होतो आणि अचानक भयानकमध्ये आपल्याला म्हणजे विचार पण नव्हता केला मी आणि आपल्याला मुंबई माझगावची ट्रिप 5 वाजून 10 मिनिटांनी पडली. तर ॲक्सेप्ट करू की नको करू असं झालं, कारण मुंबईची ट्रिप आली की आपले हात तर असे सळसळतात बोटं की ॲक्सेप्ट करण्यासाठी. पण संध्याकाळचं शक्यतो मी म्हणजे मला घरातून परमिशन नाही बाहेर जाण्यासाठी किंवा मुंबईची ट्रिप करण्यासाठी, पण तरी पण मी ट्रिप ॲक्सेप्ट केली आणि बायकोला एकदा फोन लावला, म्हटलं अशी अशी ट्रिप पडली, जाऊ का? तर पहिल्यांदा नाहीच बोलली. त्याच्यानंतर न परत मी म्हटलं जातो मी, 11 वाजेपर्यंत रिटर्न येतो. मग असे रिस्क घेऊन मी बोललो, पण बायको बोलली की 11 वाजेपर्यंत जर नाही आले रिटर्न तर फुटले म्हणून समजा. बरं म्हटलं, ठीक आहे, कारण माझगावची ट्रिप होती आणि ज्यावेळेस ट्रिप आली त्यावेळेस अडीच तासच दाखवलेलं मला. म्हणजे 5 वाजता ट्रिप आले, 5 वाजून 10 मिनिटांनी ट्रिप आली. मी विचार केला की 8 वाजेपर्यंत ड्रॉप होऊन जाईल, त्याच्यामुळे मी ती ट्रिप ॲक्सेप्ट केली. अटल सेतूनी 2 तास 25 मिनिटामध्ये मी कस्टमरला ड्रॉप केलं आणि कस्टमरला पिकअप करायला गेलो त्यावेळेस कस्टमर एकदम रेडीमध्येच थांबलेले, त्याच्यामुळे तिथं पण काही वेळ नाही गेला, पटकन निघालो, कस्टमरला ड्रॉप वगैरे केला आणि त्याच्यानंतर ना लगेचच आपल्याला ट्रिप पण पडली बायकुला ईस्टमधून. तर ही इथं मी ट्रिपचं तुम्हाला स्क्रीनशॉट टाकतो. आता हे आपले जेवढे ड्रायव्हर भाऊ आहेत त्यांना जर ही ट्रिप बघितली तर 100% वाटणार ती फेकच ट्रिप आहे म्हणून. तर अशा पद्धतीने मला पण वाटलं, ट्रिप तर मी ॲक्सेप्ट केली, पण मी म्हटलं जाऊ दे, फेक वगैरे असन आणि ती ट्रिप नंतर ना कॅन्सल होईल. या हिशोबाने मी काही कस्टमर 2 मिनटंच म्हणजे ड्रॉप करायचं राहिलेलं, कस्टमरला ड्रॉप केल्यानंतर ना ती तर ट्रिप काय कॅन्सल झाली नाही म्हणून मी कस्टमरला कॉल केला. तर कस्टमर बोलले की लवकर या 10 मिनटामध्ये. मी म्हटलं आहे, म्हणजे ट्रिप जेन्युन होती ती. तर मग कस्टमरला पिकअप वगैरे केलं, परंतु कस्टमर जे होतं ते होतं डिप्रेशनमध्ये. तर ते कस्टमर 3 तास म्हणजे असं डोकं खाल्लं, म्हणजे माझं नाही खाल्लं, ते फोनवरतीच बोलत होतं. ॲक्च्युली ते जे कस्टमर होतं ते म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात MPSC UPSCमध्ये काहीतरी 2 नंबरला रँकवरती आलं होतं, पण 2 जॉब हातामध्ये होते, दोन्ही पण जॉब जॉईन नाही केले आणि त्याच्यानंतर मंत्रालयात कुठेतरी जॉईन केलं. ते मुंबईचं वातावरण सूट होत नव्हतं म्हणून मुंबईचा पण जॉब सोडायचा आणि हा पण जॉब सोडायचा, ह्या त्यांची सिच्युएशन होती. आणि त्याच्यामध्ये ते फोनवरती जोराजोरात रडत होते, ओरडत होते. मला समजत नव्हतं काय करायचं. मी तोंडातून एक शब्द पण नाही काढला. तुम्ही थोडीशी रेकॉर्डिंग ऐका, तुम्हाला समजून जाईल.
मेरी एक बार बात करा दो मामा जी से, मेरी एक बार बात करा दो.
तर अशा पद्धतीने ते कस्टमर जवळजवळ 2.5 ते 3 तास नुसतं फोनवरती रडत होतं, ओरडत होतं. कसं तरी मी ड्रॉप केलं आणि मग आता विश्रांतवाडी चौकामध्ये ड्रॉप केलं. आपल्याला जी ट्रिप आली त्यावेळेस ते तिकडे आलं होतं की पुणे एअरपोर्ट म्हणून, परंतु विश्रांतवाडीमध्ये ड्रॉप केलं. त्यांना कोणतरी पिकअप करण्यासाठी आलं, ते गेले. अशा पद्धतीने आपण बरोबर टायमामध्ये पोचतोय, म्हणजे एक 20-25 मिनटं लेट होईल, पण काय प्रॉब्लेम नाही. 20-25 मिनटं तर तेवढं तर ॲडजस्ट होतंच. परंतु मी खूप <laughs> रिस्क घेऊन गेलो होतो मुंबईची ट्रिप घेऊनही. आणि अशा पद्धतीने आज आपला 2 राऊंड झाले. सकाळी आपण गेलेलो, सकाळी आपल्याला 7 वाजता ट्रिप पडली होती आणि त्याच्यानंतर ड्रॉप करायच्या अगोदरच 2 मिनटं मला परत रिटर्नची ट्रिप पडली होती. ती वाकडला आपण ड्रॉप केला. त्यानंतर मी 1 वाजता ड्रॉप केला आणि परत मी बराच वेळ बसलो होतो की म्हटलं अजून एखादा राऊंड करूया, म्हणजे वाट बघत बसलो होतो मी. तर 1 ते 3 वाजेपर्यंत वाट पाहिली, परंतु काय ट्रिप पडली नाही. शेवटी मी वैतागून घरी आलो, जेवलो वगैरे, झोपलो जरा वेळ आणि 5 वाजता म्हटलं लोकल करावं. तर लोकल करायला लागलो तर तेवढ्यात ही ट्रिप आली आपल्याला. चला म्हटलं मग. तर अशा पद्धतीने आपले 2 राऊंड झाले आज. टोटल किलोमीटर आपले झाले 623, म्हणजे आत्ता 623 आहेत, घरीपर्यंत जाईपर्यंत 630 होतील. तर 630 किलोमीटर आज आपण ड्रायव्हिंग केली आहे आणि जास्त असा काही वेळ लागला नाही मला. मी सकाळी 6 तासामध्ये रिटर्न आलो आणि आत्तासुद्धा 5 वाजता गेलेलो, 11 वाजता रिटर्न आलो. तर अशा पद्धतीने एक 12-13 तासच काम झालं, परंतु अर्निंग आपलं आज फाडू झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ 8,000 रुपयाचं आपण अर्निंग केलं आहे आज. तर आणि CNG गेलेला आहे आपला सकाळी, तर टोटल CNG आपल्याला हे 624 किलोमीटरला गेलेला आहे जवळजवळ 1400 रुपयाचा आणि आपला आज अर्निंग झाले जवळजवळ 8,000 रुपये. तर उद्या सुट्टी घेणार आहे मी, कारण पाहुणे येणार होते घरी, म्हणूनच मी डिसिजन घेतलं की आज मुंबईला जाऊ. म्हणजे उद्याचा दिवस आपला जो वायाला जाणार आहे तो आज भरून निघेल. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट, कस्टमरला ज्यावेळेस पिकअप केलं मी, कस्टमरला एकदा विचारलं की कुठून जायचं, अटल सेतूने जायचं की नवी मुंबईवरून जायचं. तर customer first time cab book केली होती का मला माहीत नव्हतं, परंतु ते बोलले की जवळ कोणतं आहे तिकडनं चला. मी म्हटलं जवळ अटल सेतूवरून आहे, पण 570 रुपये टोल लागेल तुम्हाला, आणि नवी मुंबईवरून जायचं असेल तर 320 रुपयाचा टोल लागेल. तर ते बोलले नाही, नवी मुंबईवरून घ्या. पण मी नंतर विचार केला मला पण घरी लवकर जायचं आहे आणि आपण तर म्हणजे अटल सेतूनच मी येताना आलेलो, तर म्हटलं जाताना 125 रुपयाचा टोल लागेल, तर तो आपण आपल्या खिशातून भरू, म्हणून मी अटल सेतूनच घेतले. मी काय नवी मुंबईवरून गेलो नाही, कारण तिकडनं अजून वेळ लागला असता. तर अटल सेतूने आलो. तर मी आज टोटल अटल सेतूने 4 वेळा आलो, म्हणजे सकाळी एकदा आलो, परत रिटर्न गेलो, परत माझगावला आत्ता ड्रॉप करायला आलो आणि परत रिटर्न अटल सेतूनेच आलो. तर मुंबईमध्ये जे कॅब चालवतात तुम्हाला माहिती असेल, आज मी 4 वेळा अटल सेतू क्रॉस केला. तर ज्यावेळेस मी चौथ्या वेळेस म्हणजे आत्ता शेवटच्या ट्रिपला ज्यावेळेस रिटर्न येत होतो त्यावेळेस माझ्या फास्टॅगमधनं 0 रुपये कट झाले. म्हणजे चौथ्या वेळेस मला वाटतं अटल सेतू एकदम म्हणजे 0 रुपये कट होतात, तर फास्टॅगमधून पैसे डिडक्ट होत नाहीत चौथ्या राऊंडला. हा माझा अनुभव आजचा आहे. जर तुम्ही पुण्यातील सॉरी मुंबईमधील कुणी ड्रायव्हर लोकांनी 4 वेळा जर अटल सेतू क्रॉस केला असेल तर प्लीज सांगा हे बरोबर आहे का, म्हणजे खरं आहे का की ज्यावेळेस आपण चौथ्यांदा अटल सेतू क्रॉस करतो त्यावेळेस फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला म्हणजे फास्टॅगमधून आपल्याला कुठलाही टोल लागत नाही किंवा पैसे कट होत नाहीत. तर आजचा हा माझा एक अनुभव आहे आणि जर कोणी भविष्य काळामध्ये जर तुमचे जर 4 फेऱ्या होत असतील तर चौथ्यांदा तुम्हाला टोल लागणार नाही अटल सेतूचा. तर चला तर मित्रांनो, आता मी खडकीमध्ये पोहोचलो, एक 10 मिनिटामध्ये घरी पण पोहोचेल. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.